तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा दिवस खूप खास आहे. आज आहे Gauri गणपतीचा सण. हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो कोकणामध्ये, काय प्रोसेस असते, नव्या नवरीचा Ovasa कसा भरला जातो, हा मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, गणपतीला Ovasa जो भरतात Gauri गणपतीच्या दिवशी, नवीन लग्न झालेले किंवा लग्न झालेली नवीन मंडळी जे Ovasa भरतात त्यासाठी लागणारी आज रानभाज्यांची पानं मी काढतोय. पहिलं पान मी घेतोय करांदा. करांद्याचं एक फळ असतं छोटंसं काळपट पद्ध पद्धतीचं, मी तुम्हाला दाखवतो. हा आहे करांदा. हा छोटा आहे, त्यात मोठी साईज देखील असते. याची पानं मी आता काढतोय. ती पाच प्रकारची पाच पानं लागतात. पहिला मी करांदा घेतलाय. तर एवढी सारी मी करांद्याची पानं काढली आहेत. या पानांना किंवा या वेलीला आमच्या इथे करांदा म्हणतात, या फळाला. तर तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता जातोय मी नेक्स्ट वेलीवरती, नेक्स्ट रानभाजीची पानं काढायला. ती कोणती आहे ती तुम्हाला जाऊन दाखवतो. तर दुसऱ्या ठिकाणी मी आलोय, तिकडे मी आणखी एका रानभाजीची पानं काढणार आहे. ही पानं ओळखून तुम्हाला समजलंच असेल ती कोणती रानभाजी आहे. तरी आहे कारल्याची वेल. तर कारल्याच्या वेलीची मी पानं काढतोय, तुम्हाला दाखवतो काढून झालं. तर ही सारी कारल्याची वेलीची मी पानं काढली आहेत. ती आता मी घरात जाऊन एकत्र करणार आहे सगळी पानं. झाल्या दोन वेली. नेक्स्ट वेल कोणती आहे किंवा नेक्स्ट रानभाजी कोणती आहे ते मी आता तुम्हाला दाखवतो. तर ही फुलं कोणत्या रानवेलीची आहेत, रानभाजीची आहेत हे तुम्हाला बघून कळलं असेल. तर नेक्स्ट वेल आहे आपली पडवळ. पडवळ तुम्हा सगळ्यांना माहीत असेल की ही आहे पडवळीची पानं. ती आता मी काढतो आणि काढून झाल्यावरती तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, एवढी सगळी पानं मी काढली आहेत पडवळीच्या वेलीची. हे झाली तीन नंबरची रानभाजी. तर आता आपल्याजवळ तीन रानभाज्या झाल्या आहेत. आता आपल्याला चौथी रानभाजी निवडायची आहे. तर चौथ्या रानभाजीची पानं काढायची आहेत. मी तुम्हाला दाखवतो चौथी रानभाजी कोणती आहे ते. तर मंडळी, ही आहे चार नंबरची रानभाजी. कोणती आहे पान बघून तुम्हाला ओळखता येते का पहा. हा आहे भोपळ्याचा वेल. तुम्हाला त्याचं फूल अजून उगळलं नाहीये, ते दाखवतो मी तुम्हाला. हा असा काळा असतो, तर उगळल्यावर मी तुम्हाला दाखवेन. पण हा आहे भोपळ्याचा वेल. तर आता याची मी पानं काढतोय आणि तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, ही चार प्रकारची पानं एकत्र करून ठेवली आहेत. हे भोपळ्याचं, हे कारल्याची ही पडवळीच्या वेलीची आणि ही करांद्याच्या वेलीची, ही चार प्रकारची पानं झाली आहेत. पाचवं पान मला आता शोधायला जायला लागेल, कोणतं घेऊन येतोय तुम्हाला दाखवेन तिकडे गेल्यावरती. तर हा आहे आमचा Ganapati Bappa, आमच्या घरी विराजमान झालेले Ganapati Bappa. आज Gauri गणपतीचा सण आहे, तर गौरीचा Ovasa भरायचा आहे. तर ती कशी पद्धत असते मी तुम्हाला दाखवेन, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी चार प्रकारची पानं आपल्याजवळ अवेलेबल होती. पाचवं पान आम्ही काकडीच्या वेलीचं घेतो, पण ते आता अवेलेबल नाही आमच्या इथे. तर पाचवं पान मी ह्या रानभाजीचं घेतोय. कोणती रानभाजी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला कळलं असेल बघून. तर या रानभाजीची मी पाच पानं मी आता काढणार आहे, तर दाखवतो तुम्हाला पानं काढून झाल्यानंतर. भेंडीच्या भाजीची पानं देखील काढून झालेली आहेत. आता आपल्याकडे पाच प्रकारची पानं पूर्ण झाली आहेत. तर सगळे एकत्र करून ठेवतो आता आणि तुम्हाला दाखवतो. तर अवीला मी माझ्यासोबत आणलंय पानं वगैरे काढायला. अवी हाय कर. तर ही पानं घेऊन आता मी सगळे एकत्र करून तुम्हाला दाखवतो. व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू राहा, खूप छान माहिती मिळेल. चला तर प्रकारे दोरा सुपाला गुंडाळायला लागतो, एक दोरा बांधायला लागतो. अशी सात सुपं एकत्र, पाच आई माहिती देते, पाच सुपं एकत्र करावी.
पाच.
मग सात कसं आणलेली आहे?
ह्यांनी सात आणले नी ह्यांनी हय एक ठेवचा, ह्यांचो माहेरसून जाणारा हौसो ना, मग हय एक गणपतीकडे आमच्या आणि गौरीकडे एक, असे म्हणून सात आणि त्यांच्या देवाक पाच जाऊ कवी असं.
हम्म. तर आई आता त्या सुपांना दोरे गुंडाळते. तर दोरे गुंडाळल्यावर अशी काहीशी दिसतात. तर ही सगळे एकत्र करून ठेवले आहेत. आता यामध्ये सर्व ती पानं व रानभाज्या आहेत ती सगळे एकत्र करून कशी असतात तुम्हाला मी पुढे दाखवतो.
काय करा
तर मंडळी असे करांदे वगैरे असे सगळं बारीक पीस करून घ्यायचे या रानभाज्यांचे. भेंडी घेतले, पडवळ घेतले. हे पडवळ आहे, हे पूर्ण असं लांब असतं, ते बारीक कट करून घेतलंय. हे करांदे आता कट करते आई. त्यानंतर ही सगळी अरेंजमेंट केली आहे. ही सगळी पानं एकत्र करून ठेवली आहेत. हे धान्य तांदूळ आहेत, तूरडाळ, या सगळ्या लागणाऱ्या सुपाऱ्या वगैरे या पिशवीमध्ये आहेत. ही पाच प्रकारची फळं देखील लागतात.
तर हे सगळं असं आहे, तुम्हाला दाखवतो. कापूर देखील लावला जातो, कापूर आहे या डबीमध्ये. तर हे खोबरं, हे खोबरं देखील यूज केलं जातं. तर हे सगळे, अ, सामान एकत्र करून ठेवलं आहे. आता ते सुपामध्ये कशा प्रकारे लावलं जातं त्याबद्दल मी पुढे तुम्हाला सांगतो. तर मंडळी, आज आहे Gauri गणपतीचा सण, तर त्यासाठी नैवेद्य दाखवायला आपल्याला केळीची पानं लागतात. तर ती केळीची पानं घेण्यासाठी आता आपण आलोय. तर ती केळीची पानं आपल्याला ओवशामध्ये देखील यूज करायची आहेत, ती केळ काढण्यासाठी आपण आलो. मी दाखवतो तुम्हाला. तर ही आहे आमच्या परसवातील केळ. तर तुम्ही बघू शकता याला एक घड देखील धरला आहे छोटासा. तर आपल्याला जसं मी मागील व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलं होतं, एक दोन जिभेची पानं लागतील, ती देखील आपण काढणार आहोत. आणि छोटीशी पानं, अ, छोटे छोटे पीस त्या ओवशामध्ये लागतील ती काढणार आहोत. आणि बाकीचे नैवेद्य देखील आहे त्यासाठी देखील आपण काढणार आहोत. तर तुम्हाला मी नंतर दाखवेन नैवेद्याच्या वेळी की कोणकोणते नैवेद्य आम्ही काढतो. तर चला सगळ्यात आधी केळीची पानं कट करून घेतो. तर हा वारा तुम्ही बघताय, या वाऱ्यामुळे बरीचशी पानं इथे फाटून गेली आहेत, पण त्यात देखील ही काही चांगली पानं आहेत ती आपण काढणार आहोत. केळीच्या पानांचा उपयोग का केला जातो? तर, अ, पूर्वीच्या काळी असं होतं की, अ, जेवण हे केळीच्या पानांवरती केलं जायचं. तर, अ, आता ही पद्धत आपण ताटामध्ये जेवतो, परंतु आजही साऊथ इंडिया साईडला अजूनही जेव-, जेवण हे केळीच्या पानांवरती केलं जातं. तर आताही आपण काही व्हिडिओमध्ये पाहतो की जेवण केळीच्या पानांवरती करतात, तर त्याचसाठी आपण केळीची पानं यूज करणार आहोत. मंडळी, केळीच्या पानांचा उपयोग हा ओवशामध्ये अशा प्रकारे केला जातो. प्रत्येक सुपामध्ये एक एक केळीचं पान ठेवलं जातं और त्यावरती बाकीचा सगळा जो जिन्नस आहे, फळं, धूप, कापूर आणि
नारळ ठेवणार, तांदूळ ठेवणार, ओटी म्हणून ओटी.
तर एक ओटी म्हणून नारळ, तांदूळ वगैरे सगळं जे पदार्थ आहेत, विडा, हे सगळं हे केळीच्या पानांवरती ठेवलं जाणार व केळीच्या पानांचा उपयोग त्यासाठी केला जातो.
विडा विडा लागतो.
हा आता हा नवीन Ovasa आहे. माझ्या बहिणीचं आत्ताच लग्न झालं होतं, त्याचा पहिला Ovasa आहे. तर नवीन Ovasa असल्यामुळे, अं, हे सात प्रकारचे सात सुपा आहेत आणि त्यावरती हे केळीची पानं प्रत्येक सुपावरती लावली जातात. पण जुना Ovasa असेल तर आई,
एक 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 नारळ एक.
जुना Ovasa असेल तर एक सूप, एक नारळ व एका केळीच्या पानावरती भागून जातं. तर आता पुढे कशा प्रकारे सगळी रचना केली जाते मी तुम्हाला दाखवेन. तर मंडळी, अशा प्रकारे ही रानभाज्यांची पानं ठेवली आहेत, त्यावरती हळद कुंकू टाकून तांदूळ वगैरे टाकून त्याची पूजा केली जाते. तर ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर कसं केलं जातं हे मी तुम्हाला दाखवतो.
तर या रानभाज्यांच्या पानांवरती प्रत्येक पानावरती हळद कुंकू घालून त्याची पूजा केली जाते व ते जे धान्य होतं, ज्या रानभाज्या आपण कट करून ठेवलेल्या त्या एक एक करून लावल्या जातात व हा पूर्ण संच तयार झाल्यानंतर त्याला एकेका सुपामध्ये ठेवतात. तर ही प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो. तर हे सगळं झाल्यानंतर त्यांना सुपामध्ये ठेवतात, ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर मंडळी, आता ही सगळी प्रोसेस तुम्ही पाहिली. तर आता पुढे जाऊन आपण ही सगळी पानं एकत्र करून, अ, ते सुपामध्ये कशी लावतात हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खूप छान माहिती मिळेल. आता ही सगळी पानं एकत्र करून अशी सुप सुपामध्ये एक एक करून ठेवली जातात.
बाबा लांब पडता रे.
तर ही सगळी सुपं ह्या पानांनी सजवून त्याची पूजा केली जाते. ती कशी केली जाते मी व्हिडिओमध्ये दाखवतो. तर सगळ्या ओशांना, अ, पानं वगैरे ठेवून झाली आहे, सगळं फळं सगळी सुपं तयार झाली आहे. तर आता आई त्याची पूजा करते आणि ह्या सर्व ओशांची पूजा झाल्यानंतर आम्ही Ganapati Bappa ची आरती करतो व त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून जेवण करून घेतो. तर मंडळी, आता गौरीपूजन म्हणजे नेमकं कसं असतं, Ovasa कसा पूजतात, ही प्रोसेस मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर, अ, ही गौरीपूजन घेऊन ओवसाची सुपं घेऊन, अ, पाच गणपतींना तरी मानवावी लागतात. गौरीजवळ जाऊन त्याचं पूजन करावं लागतं. ही सगळी पद्धत कशा प्रकारे केली जाते हे मी आता व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दाखवतोय. पहिले घरच्या देवाची पूजा करायला लागते, मग त्यानंतर गौरीजवळ पूजेला घेऊन जायला लागतो. तर मंडळी, आता आमच्या घरच्या देवाची पूजा करून झाली आहे, घरच्या देवाजवळ Ovasa मानवून झालाय. तर आता आम्ही चाललोय गौरीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी Gauri बसल्या त्या ठिकाणी जातोय Ovasa मानवायला. तर ती पद्धत कशी असते ती व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळेल तुम्हाला.
तर आता जातोय आम्ही गौरीच्या ठिकाणी Ovasa घेऊन पूजायला. तर मागे आई, हे नवीन नवरा नवरी. तर आपल्याला जायचंय त्या घरी Gauri घेऊन. तर बघा आमच्या घराच्या आसपासचा परिसर किती छान निसर्गरम्य आहे. समोर ना एक रोड गेलाय, नेहमीच वाहनांची वर्दळ असते. तर इकडे सगळा निसर्ग असा हिरवागार झालाय पावसामुळे. तर आता आम्ही जातोय गौरी पूजन करायला. तर आता आम्ही पोहोचतोय गौरीच्या ठिकाणी. तुम्हाला दाखवतो गौरी पूजन कसं केलं जातं. तर ही आहे गवर, या गौरीची पूजा आपल्याला करायची आहे.
जेवण. हो, मोठी सुपारी. आपल्याकडे कशी बारकी बारकी असतात ना.
ते आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी पाता तुझे सेनाई, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय देवी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी. तर मंडळी, ही होती कोकणातील गौरी गणपतीची प्रथा. गौरी पूजन कसं केलं जातं, Ovasa कसा भरतात, त्याची पूजा कशी केली जाते, हे सगळं दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, स्वतःची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.